प्रभागामध्ये आला होता, तुमच्या प्रभागामध्ये फिरता, ह्या एरियामध्ये आलाय, इथल्या लोकांच्या काय समस्या जाणून घेतल्या आणि त्याच्यावरती कशा पद्धतीनं तुम्ही इम्प्लिमेंटेशन करणार आहे?
मी पुन्हा एकदा तुम्हाला परत एकदा सांगतो, हा प्रभाग नव्हे तर हा माझा कुटुंब आहे पहिल्यांदा. आणि दुसरी गोष्ट, सगळ्या सर्वांना नमस्कार, सर्व ज्येष्ठांना माझा नमस्कार. या मी परिसरात फिरताना, माझ्या कुटुंबाच्या ज्या परिसरात मी फिरताना मला एक गोष्ट लक्षात आली, इथं सोयी सुविधा अजून पोचलेल्या नाही आहेत. पण जे आपण भाजपच्या वतीने अतुल बाबांच्या मार्गदर्शनाखाली आपण ह्यांना सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून देणार आहोत. जसं की इथं पक्के घरं जे पुनर्वसन त्यांचं करायचं आहे आपल्याला, ते आपल्याला ताकदीने करायचं आहे आणि हाच माझा सगळ्यात पहिला इथं मी करणारं काम आहे. दुसरं काम म्हणजे इथे रस्ते व्यवस्थित नाही आहेत, पक्के रस्ते नाही आहेत, इथं ड्रेनेज प्रॉब्लेम आहे, इथे लाईटचा प्रॉब्लेम आहे इथं. आणि या सर्व गोष्टी मला आता लक्षात आलेल्या आहेत की इथं अत्याधुनिक आपल्याला लागणाऱ्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या इथं काहीसुद्धा नाही आहेत आणि आता मला त्याच्यावरती काम करायचं आहे. आणि ह्यासाठी मी प्रत्येकाशी संवाद केला, प्रत्येक माझ्या कुटुंबातल्या सदस्यासोबत माझा संवाद झाला, त्यात मला समजून आलं आणि त्यातनं मला एक विश्वास एक मिळाला, एक नवीन ऊर्जा मिळाली की मी त्यांच्यासाठी अजून चांगल्यारीत्या काम करेन. बस, ह्याच्या पलीकडे मी अजून काय सांगायचं.